बातम्या सविस्तर पाहणार आहोत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भात. Igatpuri तालुक्यातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. तर रात्री उशिरा नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं असून सध्या मुसळधार असा पाऊस पडतोय. इगतपुरीच्या भाम धरण परिसरात मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. दिवसभर नागरिकांना पाण्यात राहावं लागलं आणि त्यानंतर रात्री उशिरा प्रशासनाला जाग आली आणि त्यानंतरच सगळ्या या लोकांना बाहेर काढलं आणि सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. भाम धरण परिसरातील नागरिकांना आश्रमशाळेत स्थलांतरित करण्यात आलंय. तर प्रशासनाच्या कारभारावर नागरिकांनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे. रात्री उशिरा यावेळेस घरात पाणी साचलं होतं या ठिकाणच्या नागरिकांच्या घरामध्ये आणि त्यानंतर त्यांना रात्र ही पाण्यातच काढावी लागली आणि अखेर मध्यरात्री या सगळ्या नागरिकांना पाण्यातून बाहेर काढत सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आणि त्यानंतर नागरिकांनी संताप व्यक्त केल्याचंही पाहायला मिळत आहे. Igatpuri तालुक्यातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. रात्री उशिरा नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलंय. इगतपुरीच्या भाम धरण परिसरात मुसळधार पाऊस झाला आणि याच पावसानं नागरिकांच्या घरातही पाणी शिरलं होतं. दिवसभर नागरिकांना पाण्यात राहावं लागलं आणि त्यानंतर रात्री उशिरा प्रशासनाला जाग आली आणि त्यानंतर या सगळ्या नागरिकांना इथून हलवून यावेळेस स्थानिक प्रशासनानं सुरक्षित स्थळी त्यांना नेऊन ठेवलं आहे. भाम धरण परिसरातील नागरिकांना आश्रमशाळेत स्थलांतरित करण्यात आलंय. त्या सगळ्या त्याच ठिकाणी सगळ्या नागरिकांची राहण्याची सोय देखील करण्यात आली आहे प्रशासनाकडून. त्यानंतरच आता योग्य ते काळजी घेतली जात आहे. मात्र प्रशासनाच्या कारभारावर नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. मुसळधार पाऊस पडतोय. नाशिक जिल्हा देखील पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. तर Igatpuri तालुक्यात देखील असंच काहीसं चित्र आहे. काल रात्री उशिरा नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. इगतपुरीच्या भाम धरण परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळेच पावसाचं पाणी हे सगळ्या नागरिकांच्या घरात गेलं होतं. शिवाय प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी न घेतली गेल्यानं यावेळेस नागरिकांना रात्री उशिरापर्यंत रात्र ही या पाण्यातच काढावी लागली होती. मात्र मध्यरात्री प्रशासनाकडून यावेळेस संपर्क साधण्याचा प्रयत्न झाला. सगळ्या नागरिकांना इथून सुरक्षित स्थळी हे हलवण्यात आलं होतं आणि भाम धरण परिसरातील नागरिकांना आश्रमशाळेत स्थलांतरित करण्यात आलं.